जय नरहरी. प्रिय समाज बांधवांनो, 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची निवडणूक आहे आणि आपण या निवडणुकीत प्रत्येक जण 100% मतदान करणार आहोतच. तेव्हा कृपया मतदानाला जाताना व मतदान करताना डोळे बंद करून थोडा विचार करून मतदान करा. देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आमचा मतदान आम्ही करतो. त्यानंतर आमच्या मतांवर आमदार निवडूनही येतात. ते निवडून आल्यावर समाजासाठी, आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांनी काय केलं हे विचार नक्की करा. कारण आजच्या निवडणुका ह्या जातीनिहाय झाल्या असून ज्या विधानसभांमध्ये ज्यांची जात जास्त त्यांनाच आजच्या ह्या निवडणुकात राजकीय पक्ष उमेदवारी देतात व ते आमच्या लहान समाजाच्या एका गट्टा मताने निवडून येतात. त्यांना निवडून आणण्यासाठी आमचे 12 बलुतेदार समाजातील लहान लहान जातीचे लोक एक गठ्ठा मत त्या उमेदवारांना निवडून येण्यासाठी मतदान करून त्यांना निवडून आणतात व ते नंतर निवडून आल्यानंतर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, महानगरपालिकेत उमेदवारी देताना आपण ज्या लहान समाजाच्या मतांवर निवडून आलो त्या लहान समाजाचा विचार न करता स्वतःच्या समाजाच्या लोकांना OBC ह्या कोट्यांमधून उमेदवारी देतात व त्यांना आपण आपल्या मतांनी निवडून सुद्धा देतो. हे खालच्या स्तरापासून तर वरच्या स्तरापर्यंत एकाच जातीचे म्हणजे काही विशिष्ट जातीचेच लोक OBCच्या कोट्यावर निवडून आल्यावर गावातील, शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील जमिनी असो किंवा मोक्याच्या जागा असो किंवा काही लाभाचे पद असो, लाभाच्या संस्था असो, त्यावर आपलाच मालकी हक्क दाखवतात व त्यांचे ठिकाणी त्यांचेच काही विशिष्ट जातीच्याच लोकांना ते प्रतिनिधित्व देतात. म्हणजेच आपल्याच जातीला मोठे करतात आणि आपल्याला आपल्या जातीच्या लोकांना ते स्वतःचे चमचे समजतात. आपल्याला निवडून आल्यानंतर ते काहीही महत्त्व देत नाही. उलट आपण मोठमोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करून मग ते स्नेहमिलन, दिवाळी मिलन, होळी मिलन असो की सांस्कृतिक कार्यक्रम, समाजाचे सामाजिक कार्यक्रम असो, अशा कार्यक्रमात अशाच प्रगत राजकीय पक्षांच्या नेत्यांना ज्यांची आपण गुलामगिरी करत असतो त्यांनाच आपण बोलावतो. हजारो लोकांसमोर ते भाषणात तुमच्या समाजाला आम्ही हे देऊ, ते देऊ, निवडणुकात प्रतिनिधित्व देऊ म्हणून आश्वासन देतात. आपण टाळ्या वाजवून त्यांचे त्यावेळी अभिनंदन व कौतुक सुद्धा करतो आणि काही क्षणापुरते आता आपले हेच तारण आहेत म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. मात्र जेव्हा देण्याची व घेण्याची वेळ येते तेव्हा तुमचा समाज किती आहे, तुमचा समाज एकजूट नाही, नाल्या कधी सफाई केलं का त्यांनी, तुमच्यात किती ताकद आहे, मी माझे समाजाला देऊ की तुमचे समाजाला देऊ, तुम्हाला जर दिलं तर माझा समाज काय म्हणेल, माझा समाज आमच्यावर नाराज होईल असे उत्तर देतात. आणि हे बोलणारे राजकीय नेते मोठ्या राजकीय पक्षांचेच असतात, ते अपक्ष किंवा साधारण पक्षांचे कधीही नसतात. निवडणुकी आल्या की आम्हाला हा खतरे में है, ते खतरे में है, अभी नहीं तो कभी नहीं, या निवडणुकीत जात पात विसरून ह्यांचे नावावर वोट करा, त्यांचे नावावर वोट करा म्हणून भीती दाखवून दरवेळी एकाच काही विशिष्ट जातींच्याच लोकांना निवडणुकीत उभे करून आमच्या पक्षांना मदत करा म्हणून विनवणी करतात. आम्ही निवडून आलो की यावेळी आपणास नक्की तुम्हाला मदत करू, तुम्ही जे मागाल ते तुमच्या समाजाला देऊ म्हणतात. पुढच्या वेळी आपण त्यांना बोललो की आपण आम्हाला निवडणुकीच्या काळात किंवा कार्यक्रमात जाहीररित्या सांगितलं होतं की आमच्या समाजाला तुम्ही काहीतरी देणार आहात, तर आपण ते म्हणतात कुणीही आमच्याकडे तेव्हा आलं नाही म्हणतात. अशा लबाड व समाजाची फसवणूक करणाऱ्या नेत्यांना आता समाज बांधवांनो ह्यावेळी कृपया कुणीही मतदान करू नका. कोणत्याही एका राजकीय पक्षाचे गुलाम बनू नका. उलट अशा राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त अनेक लहान पक्षांचे, ज्यांचे कदाचित अस्तित्वही नसेल, विरोधी पक्षांचे, अपक्ष गरीब व मध्यमवर्गीय बारा बलुतेदार उमेदवार नेते हे सतत आमच्या लहान समाजाची मदत करतात व भविष्यात त्यांना आम्ही मतदान करू म्हणून अशी अपेक्षा बाळगून ते सतत आपल्या सोबत उभे राहतात. अनेक अपक्षांनी आपल्या समाजाला वेळोवेळी मदत केली, समाज भवनांना फंड दिले, तेव्हा त्यांच्या मदतीची ही जाणीव ठेवा. ते वेळोवेळी आपल्या समाजाच्या मदतीसाठी धावून येतात. मग ते कुठल्याही प्रस्थापित राजकीय पक्षाचे नसतील तरी आपण आता अशा लोकांनाच मदत करा. आपल्या बारा बलुतेदार समाजाचे किंवा आपल्या समाजाचे उमेदवार उभे असतील तर त्यांचा परिचय, ओळख न होताही त्यांचा चिन्ह कोणता आहे हे जाणून घ्या व त्यांना त्यांचेच म्हणजे आपल्याच माणसाच्या चिन्हावर त्यांनाच मतदान करा. कुठल्याही पक्षाची गुलामगिरी करणे आता तरी सोडा. आपल्या समाजाचे काही लोक आपल्या सामान्य लोकांचा फायदा घेऊन निवडणुकीच्या काळात कार्यक्रमाचे आयोजन करून समाजाचा कार्यक्रम आहे, जेवण आहे म्हणून समाजाच्या सामान्य लोकांना बोलावतात व ज्या पक्षांनी, ज्या राजकीय नेत्यांनी वेळोवेळी आपल्या समाजाला व आपल्याला धोका दिला त्या राजकीय पक्षांना व त्याच नेत्यांना समाजाच्या लोकांना विश्वासात न घेता समर्थन सुद्धा देतात आणि मंचावर त्या नेत्यांसमोर ओरडून ओरडून सांगतात, आमचे संपूर्ण समाज यांना मतदान करेल. तर ते मित्रांनो स्वतःच्या स्वार्थासाठी करतात. त्यांच्या मागे समाजाची कुठलीही ताकद नसते. त्यांच्या मुलं, व्यवसाय, कुटुंब हे असे बोलल्याने, राजकीय नेत्यांचे समर्थन केल्याने त्यांचेच नेते, त्यांचेच मुलं, त्यांचेच व्यवसाय मोठी होतात. मात्र आमच्या लहान परिवारातील कुटुंबांना, आमच्या मुलांना, आमच्या समाजाला असे समर्थन देऊन त्या नेत्यांनी काय मिळवून दिलं आणि काय मिळवून देणार आहेत हा विचार करून आता कुठल्याही राजकीय पक्ष आमच्या व आमच्या मुलांचा उद्धार करणार नाही, आम्हाला गृहीत धरून निवडून येणार नाही. ज्यांनी आमच्या समाजाला सतत धोका दिला व काहीतरी भीती दाखवून आमच्या मतांवर ओबीसी कोट्यातून आमच्या समाजाला मागे टाकून निवडून येतात, त्यांना आता कुणीही समाजाचे स्वतःला नेते समजणारे सांगितले तरी आपण आपला स्वाभिमान जागृत करून आता आमच्या समाजाला, आमच्या मुलांना, आमच्या संतांना न्याय मिळवून देईल त्यांनाच मतदान करा.
मग ते कोणत्याही पक्षाचे वा अपक्ष असोत, त्यांनाच मतदान करा. विचार करा समाज बांधवांनो, ज्या संताला म्हणजे नरहरी महाराजांना पंढरपुरात भगवान शंकर आणि विठ्ठल यांनी एकाच वेळी दर्शन दिले, त्या पंढरपुरात साधं नरहरी महाराजाचं व सोनार समाजाचे अस्तित्व नाही, कारण ते संत हे सोनार होते. ज्या मुंबईमध्ये भारताची पहिली रेल्वे नाना शंकरशेठ यांनी आणली, त्या नानांचे नाव मुंबई रेल्वे स्टेशनला नाही, कारण ते सोनार आहेत. पंढरपुरात नरहरी महाराजांचे स्मारक नाही. मोठमोठ्या शहरात समाजाचे समाज भवन नाहीत, मुलांचे वसतिगृह नाहीत, सोनारी कला शिकवण्याचे प्रशिक्षण केंद्र नाहीत, सोनारांना बँक लोनची सोय नाही. ओबीसी कोट्यातून समाजाला राजकीय क्षेत्रात टक्केवारी नाही. अभिमान वाटावा असे नरहरी महाराजांचे मोठे कुठेच पुतळे किंवा स्मारक किंवा चौकाला किंवा एखाद्या रोडला नामकरण नाही. या समाजाचा कोणता राजकीय पक्ष विरोधी आहे का? समाजाला इतके वर्ष झाले झुलवत ठेवतात, हेच विचार करून ह्यावेळी समाज बांधवांनो, माता भगिनींनो, मतदान करा. मनात असलेल्या नेत्यांनी राजकीय पक्षांची व समाजाचे प्रतिनिधित्व स्वतःच्या स्वार्थासाठी करणाऱ्या समाज प्रतिनिधींची भीती मनातून काढून टाका. जो आपल्या समाजाच्या हक्काचा, आपल्या सोबत राहणारा व समाजाला न्याय देणारा वाटेल त्याच उमेदवाराला मतदान करा. मतदान करताना त्यांची जात, धर्म, पक्ष, अपक्ष, विरोधी किंवा गरीब श्रीमंती बघू नका. आपण कुठल्याही एका राजकीय पक्षाचे गुलाम होऊन जगलो तर हा उन्नत असलेला सोनार समाज दिवसेंदिवस रसातळाला चाललेला जो आहे, त्या आमच्या उन्नत व प्रगतिशील समाजाची अधोगती आम्ही अशा राजकीय पक्षाचे गुलाम झालो तर ते राजकीय पक्ष आमच्या मतदानाचा फक्त वापर करून आम्हाला आमची अधोगतीकडे नेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवा, विरोध करा, गुलामगिरी सोडा. आपल्या माणसांना राजकारणात सर्वच राजकीय पक्षात पुढे आणा.
निवडणुकात अपक्ष समाज बांधवांना उभे करा. सर्वांनी ताकद बनून त्यांचे मागे उभे राहा. हा समाज पुन्हा एकदा राजकीय भागीदारीत आपले अस्तित्व निर्माण करेल व मागे चाललेला हा सोनार समाज पुन्हा एकदा प्रगतीपथावर जाईल. तेव्हा मतदानाला जाताना राजकीय पक्षाची गुलामगिरी सोडून आपल्या हक्काचा माणूस निवडा व ज्यांनी समाजावर अत्याचार केला त्यांचा बदला या निवडणुकीत मतदान करून अवश्य घ्या. कोणीही आम्ही ह्यांना समर्थन दिला, आमचे एकूण ह्यांना मतदान करा म्हणून सांगितलं तर प्लीज कृपया त्यांना विचारा, तुम्ही तुमच्या स्वार्थाव्यतिरिक्त, तुमच्या व्यवसायाव्यतिरिक्त, तुमच्या स्वतःच्या परिचय, परिवार व तुमच्या नाव लौकिका व्यतिरिक्त या समाजासाठी ह्या नेत्यांकडून व ह्या राजकीय पक्षांकडून काय मिळवून दिलं? हा अधिकार समाज बांधवांनो ह्या आमच्या समाजातील नेत्यांना विचारण्याचा पूर्ण अधिकार तुम्हाला आहे. मतदान 100% करा, मात्र स्वतःचे मनाला विचारून करा. आणि एवढेच आवाहन मी माझ्या सर्व समाज बांधवांना करीत आहे. धन्यवाद. जय नरहरी.